नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सूर्यमालेमध्ये प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असतो, जसे बुध, शुक्र, पृथ्वी. तर बुध हा ग्रह सध्या असाच गोचरीने फिरत फिरत हा कन्या राशीमध्ये येत आहे. बुध आणि शुक्र हे दोन ग्रह अंतर्ग्रह मानले जातात सूर्यमालेमध्ये. त्यामुळे पृथ्वीच्या आतल्या बाजूला म्हणजे पृथ्वीच्या आणि सूर्याच्या मध्ये बुध आणि शुक्र हे दोन ग्रह असल्यामुळे त्यांचं परिभ्रमणाची जी क्रिया आहे ती म्हणजे पृथ्वीपेक्षा फास्ट आहे म्हणता येते. म्हणजे दर एक महिन्यापेक्षा रास चेंज करण्याचं जे प्रमाण आहे ते बुधाचं जास्त आहे, त्याच्यापेक्षा शुक्राचं कमी आहे आणि त्याच्यापेक्षा आपल्या पृथ्वीचं कमी आहे. म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे बुध हा सध्या कन्या राशीमध्ये येणार आहे आणि तो किती तारखेपासून किती तारखेपर्यंत असणार आहे? तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, म्हणजे इतके दिवसच तो ग्रह, म्हणजे आपण म्हणू शकतो की सतरा ते अठरा दिवस हा बुध ग्रह कन्या राशीमध्ये असणार आहे. बघायचं आहे बुध ग्रह कशाचा कारक आहे? बुध ग्रह हा शिक्षणाचा कारक आहे, वाणीचा कारक आहे, कागदपत्रांचा कारक आहे, मामांचा कारक आहे, म्हणजे मामा आई आईचा भाऊ मामांचा कारक आहे. अशा अनेक गोष्टींचा बुध ग्रह हा कारक आहे. पुस्तक लेखणीचा कारक आहे, लेखनाचा कारक आहे, पुस्तक प्रकाशन करू शकतो आपण असं म्हणू शकतो. तर असा हा बुध ग्रह कन्या राशीमध्ये येत आहे आणि कन्या रास ही बुधाची उच्च सर्व स्वतःची आपण म्हणू शकतो की स्वरास कन्या रास, म्हणजे अशी मिथुन रास आणि कन्या रास या दोन राशी स्वराशी आहेत बुधाच्या. त्याच्यापेक्षा जास्त कन्या रास ही बुधाला जास्त आवडणारी अशी रास आहे आणि असा बुध ग्रह स्वतःच्या घरामध्ये येत आहे. आणि ज्या वेळेला ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगितलं जातं, स्वराशीमध्ये ज्या वेळेला बुध असतो, कोणताही ग्रह असतो, तेव्हा तो चांगलं परिणाम त्याच्या स्वतःच्या कारकत्वानुसार देत असतो. बघायचं आहे कोणत्या राशींना असा हा बुध ग्रह चांगलं ग्रहमान देणार आहे. किमान हे येणार एक सतरा दिवस, सतरा तेवीस सप्टेंबर पासून. महत्वाचं काय आहे, बुध ग्रहाची दृष्टी पाचव्या स्थानावर, सातव्या स्थानावर आणि नवव्या स्थानावर सुद्धा आपण बघितली जाते. म्हणजे कन्या राशीला तर तो शुभ असणारच आहे, याबद्दल काही वादच नाहीये. मकर राशीला सुद्धा शुभ राहणार आहे आणि वृषभ राशीला सुद्धा शुभ राहणार आहे आणि मीन रास ही तर समोरच येते कन्या राशीच्या, त्यांना सुद्धा हा हे ग्रहमान आताच येणारं ग्रहमान चांगला असणार आहे. नो डाऊट बाकीचे ग्रह सुद्धा बघायचे असतात की मंगळ ग्रह कुठं आहे, पण सध्या मंगळ ग्रह सुद्धा मिथुन राशीमध्ये आहे, तो थोडासा शत्रू राशीमध्ये आहे. पण आपण विचार करायचा आहे तो फक्त बुध ग्रहांचा करायचा आहे. परत असा हा बुध ग्रह कोणत्या राशींना कितवा येतो हे सुद्धा आपल्याला बघावं लागतं, बरोबर आहे. बघूया मेष राशीला कितवा येणार आहे. एक दोन तीन चार पाच सहा, मेष राशीला सहाव्या स्थानामध्ये येणार आहे. तर मेष राशीच्या लोकांनी काय करायचं आहे, नोकर म्हणजे नोकरांचं स्थान, शत्रूचं स्थान आणि तब्येतीचं स्थान आहे. साधारण या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला याबद्दलचे शुभ वार्ता तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळतील. दोन वृषभ रास, एक दोन तीन चार पाच, पाचव्या स्थानामध्ये बुध रास वृषभ राशीमध्ये वृषभ राशीचा येतोय. अत्यंत शुभदायी आहे शिक्षण, संतती या गोष्टींसाठी बुध हा ग्रह या पंधरा दिवसासाठी अत्यंत उपयोगी आहे. मिथुन राशीसाठी हा चौथा बुध येतोय. सुख समृद्धी तुमच्याकडे येणार आहे. कागदपत्राची काही कामं अडकली असतील तर तुम्ही पूर्ण करू शकता. कर्क रास, कर्क राशीला तिसऱ्या स्थानामध्ये आहे. बौद्धिक क्षेत्रामध्ये कर्क राशीचे व्यक्ती चमकू शकतात. लेखन अशा पद्धतीनं यातून तुम्हाला प्रसिद्धी चांगल्या पद्धतीने मिळू शकते. सिंह रास, सिंह राशीच्या लोकांना दुसऱ्या स्थानामध्ये हा हा बुध ग्रह येत आहे. दुसऱ्या स्थानामध्ये बुध ग्रह असणार पैशाची, धनाची चिंता या एक पंधरा दिवसामध्ये अनएक्सपेक्टेड पैसा मिळू शकतो तुम्हाला. मागील येणे जर काही शिल्लक असेल तर ती तुम्हाला मिळू शकतात. कन्या राशीमध्येच बुध, स्पोर्ट्समध्ये वगैरे जर विद्यार्थी जे असतील ते नक्कीच बुद्धिबळमध्ये वगैरे बैठे खेळामध्ये त्यामध्ये नक्कीच मुलं यश मिळवू शकतात. त्याबद्दल जरूर प्रयत्न करावेत. तूळ रास, तूळ राशीला बारावा बुध येतोय, पण तो कन्या राशीचा असल्यामुळे स्वराशीचा आहे, त्यामुळे जर काही पुस्तक प्रकाशन किंवा यावरती जर काही खर्च वगैरे होत असेल तर तो खर्च होऊन पुस्तक प्रकाशन वगैरे, पुस्तक लिहिणे वगैरे अशा गोष्टी या काळामध्ये घडू शकतात. वृश्चिक रास, वृश्चिक राशीला <clears throat> अकरावा बुध येतो. मित्रमंडळींची संगत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं, मदत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळू शकते. धनु राशीला दहा दशम स्थानावरती येतो. <clears throat> व्यवसाय नोकरीमध्ये नक्कीच तुम्हाला या दहा ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला फरक आलेला जाणवेल. नो डाऊट तुमच्या कुंडलीमध्ये बुध ग्रह हा सुद्धा कसा आहे आपल्याला बघावा लागतो, त्यावरून ॲक्युरेट आपण काही गोष्टी या ठिकाणी सांगू शकतो. मकर राशीला भाग्यस्थानामध्ये असा हा बुध येतो. कन्या राशीमध्ये मकर राशीला भाग्यस्थान अत्यंत शुभ फलदायी आहे. भाग्यस्थान हे अत्यंत शुभ फलदायी असं मानलं जातं. त्यामुळे मकर राशीला सुद्धा अध्यात्माच्या दृष्टिकोनातून नक्कीच यश मिळेल. नामस्मरण पठण तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता.
कुंभ राशीला हा ग्रह येतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठव्या स्थानामध्ये कुंभ राशीला येतो. थोडस म्हणजे डोक्यावरती आपण पडणार नाही या गोष्टी जरा सांभाळून करायच्या आहेत, कारण बुध हा मेंदूशी कारक आहे, डोक्याशी कारक आहे. त्यामुळे थोडस वाहन वगैरे सांभाळून चालवायचं आहे कुंभ राशीला. त्यानंतर मीन राशीला बरोबर सातव्या स्थानामध्ये येतो. नक्कीच व्यवसायामध्ये निर्णय घेण्यासाठी थोडीशी द्विधा मनस्थिती अशा लोकांची होऊ शकते. विवाह ठरण्याचे चान्सेस या ठिकाणी आहेत मीन राशीचे लोक जर अडकून बसले असतील तर. नक्कीच तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि शेवटी महत्वाचं काय की तुम्हाला जर कोणत्या तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. व्हॉट्सअपला पाठवायचा आहे मेसेज, जन्म जन्मतारीख, आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून यावरती उत्तर देऊ. नमस्कार.